नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यासाठी राजकीय दबाव वाढत असतानाच काल देवगिरी निवासस्थान, जे की अजित पवार यांचे शासकीय निवासस्थान आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याऐवजी त्यांच्यावरती एक महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 7 सदस्यांचा एक कोर ग्रुप बनवण्यात आलेला आहे आणि या कोर ग्रुपमध्ये Dhananjay Munde यांना सुद्धा स्थान देण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे, राजीनाम्याची चर्चा असतानाच अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडे सोपवली ही महत्त्वाची जबाबदारी. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, धनंजय देशमुख अर्थात जर आपण पाहिलं Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची चर्चा होत असताना त्यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महत्त्वाची जबाबदारी सोपवलेली आहे.
Dhananjay Munde.
काल देवगिरी निवासस्थानी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची महत्त्वाची बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये काय झालेलं आहे, धनंजय मुंडेंवरती कोणती जबाबदारी सोपवलेली आहे?
मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर दर मंगळवारी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच आमदारांची बैठक जी आहे ती अजित पवारांचं मुंबईतलं शासकीय निवासस्थान असणाऱ्या देवगिरी या ठिकाणी होत असते. त्याप्रमाणे या मंगळवारी देखील ती बैठक झाली. मात्र रघुनाथ रुग्णालयामध्ये डॉक्टर TP मुंडेंच्या देखरेखीखाली धनंजय मुंडेंच्या डोळ्याची शस्त्रक्रिया झालेली आहे आणि त्यामुळे Dhananjay Munde हे या बैठकीला जे आहेत ते अनुपस्थित होते. मात्र काल धनंजय मुंडेंनी थेटपणे अजित पवारांची भेट घेतली आणि तब्बल 2 तास अजित पवारांसोबत धनंजय मुंडेंची जी आहे ती चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे देखील, जे प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत आणि सुनील तटकरे जे प्रांताध्यक्ष आहेत, लोकसभेचे खासदार आहेत, हे सगळे बडे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यानंतर आज सुनील तटकरेंच्या मान्यतेने सुनील तटकरेंची स्वाक्षरी असणारं एक पत्रक जे आहे ते प्रसिद्धीपत्रक, प्रेसनोट जी आहे ती समोर आली, ज्या प्रेसनोटमध्ये 7 जणांचा एक कोर ग्रुप जो आहे तो कोर ग्रुप बनवण्यात आलेला आहे. ज्या कोर ग्रुपमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची रणनीती ठरवण्याबरोबरच पक्ष संघटनेसाठी महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते या कोर ग्रुपच्या माध्यमातून घेण्यात येणार आहेत. या कोर ग्रुपमध्ये अर्थातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय कार्याध्यक्ष, सुनील तटकरे प्रांताध्यक्ष, दिलीपराव वळसे पाटील ज्येष्ठ नेते, छगनराव भुजबळ ज्येष्ठ नेते, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, Dhananjay Munde अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, अशा 7 जणांचा जो आहे तो समावेश करण्यात आलेला आहे. मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या दृष्टिकोनातून रणनीती ठरवण्यासाठी ही महत्वाची कोर ग्रुप जो आहे तो काम पार पाडणार आहे. त्यामुळे एका बाजूला राजीनाम्याची चर्चा असतानाच अजित पवारांनी थेटपणे धनंजय मुंडेंच्या खांद्यावर महत्वपूर्ण आणि मोठी जबाबदारी सोपवली असं आपण म्हणू शकतो.
संकेत, एका बाजूला बघतो की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी राजकीय दबाव वाढतो आहे, सुरेश धस राजीनाम्याची मागणी करतायत, अंजली दमानिया थेटपणे कॅगला पत्र लिहितायत, लोकायुक्तांना पत्र लिहितायत, चीफ जस्टिसांना पत्र लिहितायत थेटपणे, त्यांनी 14 पानी पत्र सुद्धा लिहिले आणि एका बाजूला अजित पवार त्यांच्यावरती महत्वाची जबाबदारी सोपवतायत. याकडे कसं बघतोयस? कालच्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीमध्ये काही चर्चा झालेली आहे का? राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये या बाबतीमध्ये काही चर्चा झालेली आहे का? काय माहिती आहे?
मुळामध्ये शिर्डीचं जे नवचैतन्य शिबिर झालं होतं, ज्या शिबिरामध्ये धनंजय मुंडेंनी 35 मिनिटाचं आपलं भाषण करत आपल्या मनातली खतखत जी आहे ती व्यक्त केली होती, ज्याच्यामध्ये आपल्याला महायुतीतलेच नेते कशा प्रकारे टार्गेट करतायत किंवा महायुतीतल्या नेत्यांकडनं कसं टार्गेट होतंय, आपल्या पक्षातले स्वकीय कसे आरोप करतायत, हे सगळं सांगताना सूरज चव्हाण जे त्यांचे युवकचे अध्यक्ष आहेत त्यांना उद्देशून धनंजय मुंडे असं म्हटले होते की सूरजराव नाम है इसीलिए तो हमें बदनाम करने का जायदाद किया जाता है, किंवा नाम है इसीलिए तो बदनाम किया जा सकता है असं म्हणत. आणि त्यानंतर मग प्रफुल्ल पटेलांनी धनंजय मुंडेंचं केलेलं कौतुक, अजित पवारांनी धनंजय मुंडेंचं केलेलं कौतुक आणि त्यानंतर ही 2 तास चाललेली देवगिरी निवासस्थानावरची भेट, ज्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगानं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने सुद्धा अजित पवारांनी रोखठोक अशी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशीच कुठेतरी भूमिका अजित पवारांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये जोवर ठोस पुरावे मिळत नाही तोवर कुठलीही कारवाई केली जाणार नाही असं जे आहे ते अजित पवार म्हटल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच जोवर आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत देखील कारवाई केली जाणार नाही, आरोपांच्या आधारे धनंजय मुंडेंबाबतचे निर्णय जे आहेत ते घेतले जाणार नाहीत असं देखील अजित पवार जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळतंय.
सत्य पुढे येईपर्यंत धनंजय मुंडेंना पक्षाचा आणि अजित पवारांचा पाठिंबा असणार आहे असं सुद्धा या बैठकीत सांगितलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. खरं तर संकेत, हा धनंजय मुंडेंना खूप मोठा दिलासा म्हणायचा का? किंवा एका बाजूला पक्षाच्या बैठकीमध्ये जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत आरोपाच्या आधारे धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जाऊ शकत नाही, त्यामुळे धनंजय मुंडेचं राजकीय करिअर कुठेतरी संकटात येऊ शकतं या आरोपांमुळे, जर त्यांचा राजीनामा घेतल्यामुळे, त्यामुळे कुठेतरी पक्षाने त्यांच्यावरती विश्वास दाखवला असं म्हणायचं, पक्षाने त्यांच्यासाठी पाठिंबा जाहीर केला असं म्हणायचं का?
निश्चितच पक्ष ठामपणे अगदी पहिल्या दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जसंही परिणिती आपल्याला शिर्डीच्या नवचैतन्य शिबिरामध्ये देखील आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता थेटपणे जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही अशा स्वरूपाचं स्टेटमेंट यांनी स्वतः अजित पवारांनी करणं, या सगळ्यामुळे पक्ष हा ठामपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे असं आपण म्हणू शकतो. त्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर निश्चितच पक्षाकडून धनंजय मुंडेंना जे आहे त्या अभय आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
संकेत, एका बाजूला बघतोय संतोष देशमुखांची हत्या होऊन 60 दिवसांच्या पेक्षा म्हणजे 2 महिन्यांच्या पेक्षा अधिकचा अवधी लोटलेला आहे. एका बाजूला धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये सातत्याने वाढ होते, एका बाजूला वाल्मिक कराडला अर्थात वाल्मिक कराड आता न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे, सीआयडीच्या कस्टडीमध्ये आहे, त्याचा वेगवान तपास सुरू आहे. त्या सुदर्शन घुलेला नुकतीच 14 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत जर पाहिलं तर त्याची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती.
कोठडी देखील पोलीस कोठडी संपतीये.
आता तो मोबाईल जो आहे, सुदर्शन घुलेचा मोबाईल असेल किंवा विष्णू चाटेचा मोबाईल आहे, त्याच्या बाबतीमध्ये तातडीने तपास सुरू आहे. परंतु अशा बाजूला जर पाहिलं तर दुसऱ्या बाजूला DHANanjay Munde यांची पहिली पत्नी असणाऱ्या करुणा मुंडे यांनी त्यांना थेटपणे नोटीस पाठवलेली आहे. दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंच्या यांच्या विरोधात हा निर्णय सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये कोर्टाने दिलेला आहे. अशा सगळ्याच बाजूने धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ होती आहे. त्यांनी राजीनामा द्यावा अशी सुद्धा मागणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता जर पाहिलं तर त्यांना न्यायालयाने नोटीस पाठवली आहे, कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे की त्यांनी कुठेतरी करुणा मुंडेंची संपत्ती जी आहे ती त्यांच्या शपथपत्रामध्ये दाखवलेली नाही असा आरोप त्यांच्यावरती केला जातोय. त्यामुळे सगळ्याच बाजूनी धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ होते आणि अजित पवार थेटपणे त्यांना पाठिंबा देत आहेत. या गोष्टींकडे तू कसं बघतोयस राजकीय दृष्ट्या आणि वैयक्तिक दृष्ट्या?
मुळामध्ये जर आपण पाहिलं राजरत्न, तर ज्यावेळी मिळालेली विधान परिषद सोडून भारतीय जनता पक्षाचा ला सोडचिठ्ठी देत DHANanjay Munde राष्ट्रवादीत आले होते आणि त्यानंतर शरद पवार आणि अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली धनंजय मुंडेंनी केलेली कामाची सुरुवात, या सगळ्यानंतर ज्यावेळी तुला आठवत असेल पहाटेचा शपथविधी ज्यावेळी होता त्यावेळी सुद्धा सर्वाधिक चर्चा ही DHANanjay Munde अजित पवारांच्या सोबत असतील अशीच झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मग त्यानंतर अजित पवार आपल्या धनंजय मुंडेंनी दिलेलं स्टेटमेंट, त्यानंतर आता सुद्धा अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर मग धनंजय मुंडेंचं जे आहे ते अजित पवारांच्या सोबत येणं आणि या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर निश्चितच अजित पवार हे ठामपणे धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळत आहे. इव्हन अंजली दमानिया यांनी भेट घेऊन सुद्धा अंजली दमानिया यांनी तर थेटपणे असं वाटलं की आपण अजित पवारांना धनंजय मुंडेंच्या अनुषंगाने सर्व पुरावे दिलेत आणि अंजली दमानिया एक वेळ आपण काही वेळासाठी हा विषय बाजूला ठेवूयात, कारण अंजली दमानिया आणि अजित पवारांचा असताना 36चा आकडा ज्या संदर्भात अंजली दमानिया सुद्धा वारंवार बोलत असतात. मात्र DHANanjay Munde यांच्या सख्ख्या मामी प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी प्रवीण महाजन यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांची भेट घेतली होती, जी अंबेजोगाईमध्ये प्रवीण महाजन यांच्या नावे असणारी जमीन आहे, त्या जमिनीच्या अनुषंगानं ती जमीन DHANanjay Munde आणि पंकजा मुंडेंना हवी आहे आणि त्या दृष्टिकोनातून गोविंद मुंडेंच्या माध्यमातून आपल्याला धमकावलं जात आहे असं सारंगी प्रवीण महाजन या म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर अजित पवार आपल्याला न्याय देतील असं सुद्धा सारंगी महाजन म्हटल्याचं पाहायला मिळतं. इतके सगळे पुरावे इतक्या सगळ्या नेत्यांनी देऊन सुद्धा अजित पवारांनी धनंजय मुंडेंची केलेली पाठराखण आणि आता तर थेट जोवर ठोस पुरावा कुठल्याही पद्धतीचा मिळत नाही तोवर धनंजय मुंडेंचा राजीनामाच घेणार नाही असं म्हणत अजित पवार जे आहेत ते अगदी अभय देताना धनंजय मुंडेंना पाहायला मिळत आहेत.
संकेत, निश्चितपणे एका बाजूला राजीनाम्यासाठी कुठेतरी अजित पवारांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी कुठेतरी धनंजय मुंडेंना अभय दिल्याचं पाहायला मिळतंय, तर दुसऱ्या बाजूला जर पाहिलं संकेत, अर्थात शिवसेनेमध्ये कुठेतरी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा यासाठी कुठेतरी सरकारवरती दबाव वाढतोय अशी सुद्धा चर्चा आहे, त्या बाबतीमध्ये काय माहिती?
प्रताप सरनाईक जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना एक तासाहून अधिक वेळ प्रताप सरनाईकांची मुलाखत झाली आणि या मुलाखतीची सुरुवातच अशी होती की नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. शिवसेनेचे अनेक नेते हे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. जे नेते असं म्हणतायत की धनंजय मुंडेंच्या या सगळ्या आरोपांमुळे पक्षाची आणि सरकारची, पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि सरकारची प्रतिमा सुद्धा मलिन होती आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो घेतला जावा. दुसऱ्या बाजूला भाजपामधनं मात्र चुप्पी बाळगली जाते, अजित पवारांकडून मात्र कुठलेच या संदर्भातला खुलासा केला जात नाही. एकमेव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते माजलगावचे प्रकाश सुंदरराव सोळंके यांनी मात्र त्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगाने सगळे आरोप जे आहेत ते केल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र त्यांची जिल्हा नियोजन समितीतनं गच्छंती झाल्यानंतर जी स्मॉल मायक्रो कमिटी होती त्यातनं प्रताप सुंदरराव सोळंकेंची गच्छंती झाल्यानंतर आता प्रताप सोळंकेही या संदर्भात काहीशी नरमाईची भूमिका किंवा काही स्टेटमेंटच न देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एका बाजूला शिवसेनेकडनं दबाव वाढतोय, दुसऱ्या बाजूला भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शांत आहे. या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा आता आम्ही कुठल्याही परिस्थितीत घेणार नाही अशाच पावित्र्यामध्ये अजित पवार असल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चितपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही याच पावित्र्यामध्ये अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिसतोय. संकेत, मला या ठिकाणी एक गोष्ट अशी जाणवतीये, एका बाजूला पाहतोय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबतीचा निर्णय अजित पवार घेतील, त्या बाबतीत जोही निर्णय असेल तो अजित पवार घेतील, परंतु दुसऱ्या बाजूला शिवसेना राजीनाम्यासाठी धनंजय मुंडेंवरती दबाव वाढवतोय, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस किंवा अंतर्गत राजकारण सुरू आहे असं तुला वाटतंय का?
निश्चितच महायुतीमध्ये अंतर्गत राजकारण जेव्हा आपण म्हणतो तर हे अगदी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीपासून ते अगदी मग गृहमंत्री, अर्थमंत्री, मग पालकमंत्री, पुण्याचा पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळावं, मग ठाण्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळावं, अशा सगळ्यामध्ये जे आहे ते गुंतल्याचं पाहायला मिळालं होतं. आता अलीकडे जरी आपण अगदी म्हटलं तरी 26 जुलै 2005च्या मुंबईच्या महाप्रलयकारी महापुरानंतर जी आपत्ती व्यवस्थापन समिती निर्माण झाली, त्या आपत्ती निवारण समितीतून, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नव्हते, मात्र अजित पवार त्या समितीमध्ये होते. आणि मग त्यानंतर एकनाथ शिंदे नाराज होऊ नयेत म्हणून मग त्या नियमांमध्ये बदल करण्यात आला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे या समितीचे पदसिद्ध उपाध्यक्ष आणि मुख्यमंत्री या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष अशी साधारणतः रचना करण्यात आली. महायुतीमध्ये अंतर्गत राजकारण निश्चितपणे होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक मुद्द्यांवरून दोन मतप्रवाह जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. म्हणजे आजची एक लेटेस्ट बातमी आहे की मुख्यमंत्री वॉर रूमच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री कोऑर्डिनेशन कक्ष देखील उपस्थित केला जाणार, निर्माण केला जाणार आहे, जो एकनाथ शिंदेच्या चा असणार आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या प्रकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी हा उपमुख्यमंत्री कोऑर्डिनेशन कक्ष जो आहे, समन्वय कक्ष जो आहे तो काम करणार असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे महायुतीमध्ये निश्चितरित्या अंतर्गत राजकारण आहे किंवा अंतर्गत धुसफूस आहे, महायुतीमध्ये सारं काही अलबेल नाही अशा चर्चा होताना पाहायला मिळतात.
संकेत, कुठंतरी एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्यामध्ये कुठेतरी राजकीय स्पर्धा आहे असं तुला वाटतं का? जसं तू सांगितलं की त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्याच्या शेजारीच एक नवीन रूम बनवलेला आहे, जसं तू आता उल्लेख केलेला आहे. परंतु दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळेस ते सांगायचे की सीएमचा अर्थ कॉमन मॅन असा आहे असं सांगायचे, परंतु त्यानंतर त्यांना डीसीएम व्हावं लागलं आणि त्यानंतर त्यांनी त्याचं भाषांतर वेगळं केलं की डेडिकेटेड कॉमन मॅन.
डेडिकेटेड टू
कुठेतरी एकनाथ शिंदेंना असं सांगायचं आहे की मी सुद्धा तेवढ्याच दमक्याने मी काम करतो, हे कुठेतरी त्यांना दर्शवायचं आहे का? कुठेतरी ते सुद्धा आपली प्रतिमा कुठेतरी उंचावण्याचा प्रयत्न करतात असं तुला वाटतंय का?
मुळामध्ये एकनाथ शिंदे हे कार्यकर्त्यांमध्ये रमणारे, माणसांमध्ये रमणारे उपमुख्यमंत्री आहेत. आणि हे आज नाही तर मुख्यमंत्री असताना सुद्धा आपण पाहिलं, म्हणजे रात्री 1 1 1.5 1.5 2 2 2.5 3 4 4 म्हणजे वेळच नव्हती, जो येईल त्याला भेटत होते, येईल त्याला मदत करत होते. आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सुद्धा करोडो रुपयांची मदत जी आहे ती गरजू आणि गरिबांना जी आहे ती Dhananjay Munde यांनी केल्याचं एकनाथ शिंदे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. आणि आता ज्यावेळी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले त्यावेळी सुद्धा त्यांनी अगदी पहिल्या मीटिंगमध्ये किंवा पहिल्या भाषणामध्ये असं म्हटले की पूर्वी मी सीएम होतो, सीएमचा अर्थ तू जसं वाटलं तसं कॉमन मॅन, चीफ मिनिस्टर न घेता मी कॉमन मॅन म्हणून घेतला आणि त्या दृष्टिकोनातलं काम करत गेलो असं एकनाथ शिंदे म्हणाले. मात्र आता मी डीसीएम आहे, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्यांच्या हितासाठी, सर्वसामान्यांच्या मदतीसाठी. आणि त्या दृष्टिकोनातूनच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री समन्वय कक्ष जो आहे तो निर्माण करून महत्वाच्या प्रकल्पांवर राज्यातल्या लक्ष ठेवण्याची जबाबदारी यामध्ये केली जाणार आहे. अर्थात आपण जर पाहिलं राजरत्न तर देवेंद्र फडणवीस आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदेच्या बाबतीतही आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं आपला परफॉर्मन्स कसा अधिक चांगला राहील याकडे एकनाथ शिंदे जे आहेत ते लक्ष देताना पाहायला मिळत आहेत.
संकेत, शिवसेनेची एक भूमिका मला म्हणजे तुला या बाबतीमध्ये सांगायचं आहे. आपण जर पाहिलं तर सध्या ज्यावेळी या आधीचं जर सरकार आपण पाहिलं तर स्वतः एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि त्यानंतर सरकारची स्थापना केली त्यांनी. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीसांची उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर काही महिन्यांच्या नंतर जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुद्धा फूट पडली आणि अजित पवारांनी दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर कुठेतरी शिंदेच्या शिवसेनेची इच्छा नव्हती की अजित पवारांनी या महायुतीमध्ये सहभागी व्हावं, सरकारमध्ये सहभागी व्हावं. ते शिवसेनेच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, स्वतः रामदास कदम यांनी थेटपणे सांगितलेलं आहे, त्याचबरोबर गुलाबराव पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
गुलाबराव पाटलांनी सुद्धा
त्यामुळे कुठेतरी शिंदेच्या गटामध्ये कुठेतरी अजित पवारांच्या एंट्रीमुळे, महायुतीतल्या एंट्रीमुळे कुठेतरी नाराजी आहे हे अगदी स्पष्ट होतं. परंतु त्यावेळेनंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाला तब्बल 133 जागा मिळाल्या आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्तेमध्ये येण्यासाठी केवळ 12 जागा कमी पडल्या संकेत. आणि अशा वेळी अजित पवार यांच्या ज्या 41 जागा निवडून आलेल्या होत्या, शिंदेच्या 57 जागा निवडून आलेल्या होत्या, त्यामुळे कुठेतरी शिंदेचं बार्गेनिंग पॉवर सुद्धा कुठेतरी कमी झालेला आहे. याचाच कुठेतरी अंतर्गत स्पर्धा ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुद्धा आहे. आणि त्यामुळे जर आता आपण पाहिलं की जी आपत्ती व्यवस्थापन समिती जी नेमण्यात आलेली होती त्यामुळे अजित पवारांना स्थान देण्यात आलं, शिंदेंना वगळण्यात आलं. त्यामुळे सुद्धा कुठेतरी शिंदेची नाराजी होती. त्यानंतर ही समितीचे काही रूल्सच बदलण्यात आले आणि एकनाथ शिंदेना सुद्धा सामावून घेण्यात आले, दोन उपमुख्यमंत्र्यांना सामावून घेण्यात आलं. तर आपण पाहिलं तर पालकमंत्री पदाचा वाद, पालकमंत्री पद कुठे दिले? रायगडचं पालकमंत्री पद जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं गेलं. त्यानंतर तातडीने दावोसमध्ये मुख्यमंत्री असताना त्याला स्टे देण्यात आलं. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि शिवसेनेमध्ये अंतर्गत स्पर्धा, अंतर्गत रोष सुद्धा पाहायला मिळाला. आता कुठेतरी सातत्यानं कुठेतरी अजित पवार हे देवेंद्र फडणवीसांच्या जवळ येत आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे म्हणून काम करतात असं कुठेतरी एक जनसामान्यामध्ये प्रतिमा दिसते. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर एकनाथ शिंदे सातत्याने नाराज होत असताना दिसत आहेत. जर त्यांनी पाहिलं तर आता नुकतंच महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारांनी त्यांचा शरद पवारांच्या हस्ते सन्मान करण्यात आलेला होता. कुठेतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार कुठेतरी एकत्रित येतात की काय अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. आणि अशा वेळी कुठेतरी अजित पवारांना बॅकफूटवरती ओढायचा असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा, म्हणजे धनंजय मुंडेंची थेट शिवसेनेमधूनच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते, याकडे तू कसं बघतोयस? यामध्ये तुला राजकारण वाटतंय का?
निश्चितच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर राजकारण आहे, राजकारण नाही या म्हणण्यापेक्षा शिवसेना पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगानं आग्रही असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे ती स्टेटमेंट करताना पाहायला मिळते. प्रताप सरनाईक हे
मला एकच म्हणायचं तुला, अजित पवारांनाही कुठेतरी बॅकफूटवर आणण्याचा हा डाव म्हणू शकतो का आपण, रणनीती म्हणू शकतो का?
मुळामध्ये धनंजय मुंडेंवर ज्यावेळी आरोप झाले तेव्हा वेळी पासून अगदी अजित पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती बॅकफूटवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय किंवा मग महायुतीमध्ये कुठेतरी संतोष देशमुखांच्या हत्येच्या नंतर उमटणारे पडसाद, सुरेश धसांनी वेगवेगळ्या पद्धतीने केलेले आरोप आणि या सगळ्यानंतर राष्ट्रवादीवर सातत्याने केले जाणारे आरोप, राष्ट्रवादीतलेच प्रकाश सोळंके करणारे आरोप, या सगळ्यामुळे राष्ट्रवादी निश्चितच या सगळ्या आरोपांमुळे बॅकफुटवर जाताना पाहायला मिळते. आणि आता जी नवी जबाबदारी धनंजय मुंडेंकडे सोपवली, या जबाबदारीनंतरही धनंजय मुंडेंना जे आहे किंवा पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि अजित पवारांना जे आहे ते देखील टीकेचे धनी व्हावे लागतं. आणि जसं तू गुलाबराव पाटलांच्या विधानासंदर्भात बोलला, अनेक नेते या सगळ्या अनुषंगाने बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे दबाव जो आहे तो धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी वाढवला जातोय. प्रेशर पॉलिटिक्स जे आहे ते कुठेतरी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी केलं जात आहे.
निश्चितपणे जर आपण पाहिलं संकेत, यामध्ये ही जी कोर ग्रुप बनवण्यात आलेला आहे, कोर ग्रुपमध्ये एक नाव जे आहे ते छगन भुजबळ यांचं आहे. जे नेते पक्षावर सातत्याने नाराज आहेत त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं, त्यांना मंत्रिमंडळात स्थानच दिलं गेलं नाही. त्यामुळे जे छगन भुजबळ नाराज आहेत त्यांना राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमध्ये स्थान दिलेलं आहे. या गोष्टींकडे तू कसं बघतोयस? आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज जर पाहिलं तर काल बालभारतीचं पुस्तक जे देवेंद्र फडणवीसांना गिफ्ट करण्यात आलं त्यामध्ये त्यांनी एक उल्लेख केला होता की छगन कमळ बघ, याकडे राजकीय चर्चा सुरू झाली की छगन कमळ बघ म्हणजे छगन भुजबळ हे कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत की काय, अशी चर्चा सुरू झाली. यावर प्रतिक्रिया देताना राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणालेत की छगन भुजबळांच्या भाजपा प्रवेशाचा निर्णय हा मुख्यमंत्रीच घेतील. या गोष्टींकडे तू कसं बघतोयस आणि आज कोर ग्रुपमध्ये देण्यात आलेलं छगन भुजबळांना स्थान, या गोष्टींकडे कसं बघतोय?
मुळामध्ये छगन भुजबळांनी 1952 मध्ये प्रदर्शित झालेल्या फंटूश चित्रपटातल्या एका गाण्याच्या ओळी ज्या आहेत त्या ज्याप्रमाणे म्हटल्या होत्या, दुःखी मन मेरे सुन मेरा कहना, जहा नहीं चैना वहा नहीं रहना. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर सागर बंगल्यावर जाऊन छगन भुजबळांनी घेतलेली देवेंद्र फडणवीसांची भेट, नंतर नायगावमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं एकाच गाडीतून केलेला प्रवास, या सगळ्यानंतर निश्चितच छगन भुजबळ जे आहेत ते भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात किंवा त्यांची भाजपाच्या ते संपर्कामध्ये आहेत, अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि काल एका कार्यक्रमात ज्यावेळी बालभारतीचं पुस्तकच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलं त्यावेळी छगन कमळ बघ अशा आशयाचं सूचक विधान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी करणं आणि या सगळ्यानंतर छगनराव भुजबळ हे अर्थातच ज्येष्ठ नेते आहेत आणि त्या दृष्टिकोनातलं कोर ग्रुपमध्ये जे अजित पवारांनी छगन भुजबळांना दिलेलं स्थान, या सगळ्यामुळे भुजबळांची नाराजी कुठेतरी कमी होते का आणि ती कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असं आपण बोलू शकतो.
निश्चितपणे जर आपण पाहिलं तर ज्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर ग्रुपमधलं एक स्थान त्यांना दिलेलं आहे, त्यांना सदस्य म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. खरं तर अजित पवार यांनी धनंजय मुंडेंवर हा खूप मोठा विश्वास टाकलेला आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट जे असणार आहेत त्या मी TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.